Bye Arya.
नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर बघा, सकाळचे हे वाजलेले आहेत आता 5. सोहमचा टिफिन रेडी करायचा आहे, त्यामुळे म्हटलं की चला सोहमचा जो टिफिन आहे त्यासाठी काय काय बनवायचं याची जी प्लॅनिंग आहे ती मी आधीच करून ठेवते आणि संध्याकाळचे भांडे वगैरे घासून ठेवलेले होते, त्यामुळे सकाळच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती अगदी चांगली होते. भांडे वगैरे जर संध्याकाळचे राहिलेले असतील तर मग आपला दिवस जो आहे त्याची सुरुवात बघा कशी असते. त्यामुळे रात्रीच किचन वगैरे क्लीन करून ठेवा, त्यामुळे या दिवसाची सुरुवात जी आहे ती अगदी छान होईल. सोहमच्या टिफिनमध्ये मला काय बनवायचं याची जी प्लॅनिंग आहे ती मी आदल्या दिवशी करते, नाहीतर मग सकाळी धावपळ होते आणि ऐन वेळेस काही सुचत नाही. त्यामुळे बघा, आदल्या दिवशी जर का आपण ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा मग डिनरची जर प्लॅनिंग केलेली असेल तर आपला संपूर्ण दिवस अगदी टाईम टेबलनुसार चालतो. नाहीतर मग ज्या दिवशी आपण टाईम टेबल वगैरे बनवलेलं नसतं त्या दिवसाची सुरुवात जी आहे ती बघा कशी होते आणि आपल्या डोक्यामध्ये प्लॅन असेल तर त्या दिवसाची सुरुवात जी आहे ती कशी होते बघा. या ठिकाणी सोहमला मसाला पराठा जो आहे तो बनवून देणार आहे टिफिनमध्ये. तर हे पराठे मुलांना आवडतात, अगदी साधे सिंपल आणि झटपट असे तयार होतात. त्याच्यामध्ये जे काही आपले बेसिक मसाले आहेत, हळद, लाल तिखट, जिरे जे आहेत ते टाकलेले आहे, थोडासा ओवा जो आहे ना तो टाकलेला आहे, याच्यामध्ये तीळ देखील टाकू शकता. तर झटपट असा तयार होतो, मुलांना आवडतात. सॉस किंवा दहीबरोबर ते तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. तर सकाळचा टिफिन जो आहे अगदी झटपट असा तयार होतो. तर पहाटेचे 5 वाजलेले आहेत, 6 वाजेपर्यंत टिफिन वगैरे रेडी होतो. 7 वाजता सोहमची गाडी जी आहे ती येते. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे पराठे जे आहेत ते मुलांना आवडतात. बघा, कधी मुलांना पालकपुरी जी आहे ना ती देखील आवडते. तर बघा, अशा पद्धतीचे जे पराठे आहेत ते झटपट होतात. तूप वगैरे लावलेलं असेल तर चवीला छान लागतात. गरमागरम हे पराठे तर खूपच मस्त असे लागतात. तर याच्याबरोबर दही असेल ना तर एकाऐवजी 2 पराठे जे आहेत ते मुलं अगदी आवडीने खातात. तर या ठिकाणी बघा, झटपट होणारा हा पराठा आहे, जास्त वेळ लागत नाही आणि सकाळच्या धावपळीमध्ये असं काहीतरी पौष्टिक मुलांना दिलं तर बघा मुलांचा टिफिन जो आहे तो अगदी संपूर्णच घरी येणार. तर बघू शकताय, मस्त झटपट असे पराठे जे आहेत ते तयार झालेले आहेत.
2-3 जे पराठे आहेत ते पुष्कळ होतात टिफिनमध्ये, कारण बघा लंचच्या टायमिंगपर्यंत सोहम जो आहे तो घरी येतो, आर्या मात्र लंचच्या टायमिंगच्या नंतर जाते, तर ती जेवण वगैरे करून जाते. तर पाणी वगैरे आंघोळीचं ठेवलेलं आहे. तर बघा सकाळची धावपळ जी आहे ती चालू असते, आपल्याला बरीचशी कामे असतात. त्यानंतर मग जर उशिरा उठलं तर मग सगळं टाईम टेबल जे आहे ते आपलं चेंज होतं. त्यामुळे बघा टाईम टेबल ठरवून दिवसाची सुरुवात जी आहे ती केली पाहिजे. तर नाहीतर मग काय होतं की मुलांना मग वेळेवरती टिफिन वगैरे जो आहे तो आपण करू शकणार नाही. त्यामुळे बघा टाईम टेबल जे आहे ते अवश्य आपण दिवसाचं तयार केलंच पाहिजे. सोहम जो आहे तो सकाळी सकाळी स्कूलला जातो, त्यामुळे ब्रेकफास्ट वगैरे काहीही करत नाही. तर हळदीचं दूध वगैरे जे आहे ते मी त्याच्यासाठी तयार करते, कारण आता काय आहे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे लहान मुलांना बघा सर्दी खोकल्याचं जे प्रमाण आहे ते चालू आहे. त्यामुळे थोडीशी हळद जर दुधामध्ये टाकून दिली तर खूप छान असतं. आणि बघा सकाळचा टिफिन झाल्या झाल्या लगेचच किचन ओटा देखील मी क्लीन करते. तर हे जे काम आहे ते देखील महत्त्वाचं आहे, नाहीतर मग किचन ओटा आपला व्यवस्थित नसेल तर मग बाकीचं रुटीन आपलं जे आहे ना ते चेंज होतं. कारण बघा किचन ओटाच आपल्याला स्वच्छ करायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे हातासरशी ही जी कामे आहेत ती मी फटाफट करून घेत असते. तर दूध वगैरे जे आहे ते त्याला काढलेलं आहे आणि बघा ओटा आवरला तर आता या ठिकाणी दूध जे आहे ते परत सांडलेलं आहे. तर आता मुलाला डब्बा जो आहे तो मी पॅक करून देत आहे. 2-3 दिवस झालं मुलांना हळदीचं जे दूध आहे ना ते देत आहे, कारण बघा घरी एकदा एकाला सर्दी झाली की मग सगळ्याला सर्दी होते. जर या हळदीच्या दुधामध्ये तुम्ही घरची कच्ची हळद वापरली ना तर आणखीन चांगलं आहे. आणि ही हळद पावडर जी आहे ती घरची बनवलेलीच हळद पावडर आहे. तर फटाफट हे दूध जे आहे ते तयार झालेलं आहे. बघा मुलांना असा पद्धतीचा लच्छा पराठा खूप आवडतो, अगदी खुसखुशीत मस्त असा हा पराठा झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून देखील पराठे बनवू शकता. तर मुलांना बघा असं काहीतरी वेगळं पौष्टिक बनवून दिलं तर मुलं डब्बा जो आहे तो अगदी आवडीने खातात. मुलांचा टिफिन वगैरे रेडी केला ना तर मग घरातील बाकीची जी कामे आहेत ना ती होतच राहतात. त्यामुळे आधी त्यांचा टिफिन वगैरे रेडी केला ना मग एक काम जे आहे ते मग हलकं होतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते सकाळचं टिफिन करणं, कारण सकाळचा टिफिनच लवकर उठून करावा लागतो. तर या ठिकाणी टिफिन वगैरे रेडी झालेलं आहे, दूध जे आहे ते देखील काढलेलं आहे. आता भांडी वगैरे जे आहेत ना ते लावून घ्यायची आहेत, कारण ही सगळी भांडी मी रात्री वगैरे घासून ठेवलेली होती, आता मस्त अशी वाळलेली आहेत. तर सोहमला आधी टिफिन वगैरे देऊन घेते.
सोहमचा जो टिफिन आहे तो रेडी केलेला होता. सोहमला टिफिन दिला आणि सोहम जो आहे तो स्कूलला गेलेला आहे. तर बघा, माझ्या दिवसाची जी सुरुवात आहे ना ते एक ग्लास गरम पाण्यापासून होते. तर ह्या एक ग्लास गरम पाण्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते आणि त्यानंतर एक चमचा तूप जे आहे ते टाकते. नाहीतर बघा कधी कधी डिटॉक्स वॉटर जे आहे ना ते देखील मी आदल्या दिवशी बनवून ठेवते आणि दिवसभर घोटघोट करून घेते. यामुळे काय होतं, जे आपल्या शरीरामधलं टॉक्झिन आहे ते देखील निघून जातं. तर बघा, आपण देखील आपल्याला थोडा तरी वेळ दिला पाहिजे आणि त्यानंतर मग आपण घरातील कामे जी आहेत ती करायला पाहिजे. यामुळे आपल्याला देखील एनर्जी येते आणि काय असतं, स्वतःकडे लक्ष दिलं तर आपण आपलं जे घर आहे ते अगदी पद्धतशीर आपण सांभाळू शकू. 6 ते 7:30च्या दरम्यान बघा मस्त असं कोवळं ऊन जे आहे ते पडतं. सकाळी सकाळी देवाला फुलं वगैरे आणणं, त्यानंतर मग दारामध्ये सडा मारणं, रांगोळी काढणं आणि त्यानंतर होते दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर ही जी डेलीची कामे आहेत ती बघा ठरलेल्या वेळात जर आपण पूर्ण केली तर आपला संपूर्ण दिवस अगदी पद्धतशीर जातो. तर छान असा सडा जो आहे तो मारलेला आहे. तुळस पण खूप मस्त अशी आलेली आहे. आता बघा नवरात्र जी आहे ना ती चालू आहे, त्यामुळे मी डेली हळदीचं जे लेपन आहे उंबरठ्याला ते करत आहे. कारण लक्ष्मी माता जी आहे ती बघा आपलं दार जे आहे ते अगदी स्वच्छ प्रसन्न छान असेल तर या ठिकाणाहून लक्ष्मी मातेचा वास जो आहे तो आपल्या घरी होत असतो. त्यामुळे नेहमी हळदीचं जे लेपन आहे ते मी करण्याचा प्रयत्न करत असते. मग यामध्ये सोमवार असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा अमावस्या, पौर्णिमा या ठरलेल्या दिवशी हळदीचं जे लेपन आहे ते मी करतच असते. तर मस्त असं हळदीचं लेपन वगैरे केल्यामुळे सकाळची जी एनर्जी असते आणि सकाळी बघा जी ऊर्जा निर्माण होते खूप मस्त असं वाटतं. तर सकाळी सकाळी दारामध्ये आपला सडा असेल, रांगोळी असेल, हळदीचं लेपन वगैरे केलेलं असेल तर बघा आपलं घर देखील खूप छान असं वाटतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण आपल्या दैनंदिन लाईफमध्ये चेंज केल्या तर बघा आपलं लाईफ जे आहे ते किती सुंदर आणि खूप मस्त असं वाटतं.
या हळदीच्या लेपनामध्ये जर तुम्ही थोडंसं चंदन किंवा गुलाबजल जर टाकलं तर बघा उंबरठ्यावरती एक वेगळा सुंदर असा छान सुवास देखील दरवळेल. त्यामुळे बघा अशा पद्धतीनं तुम्ही हळदीच्या लेपनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इत्र जे आहेत ते देखील टाकू शकता. तर मस्त अशी सुंदरशी दिवसाची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. तुळस बघू शकता, मस्त अशी तुळस जी आहे ती देखील आलेली आहे. जर बघा आपण आपल्या आयुष्याला छान पद्धतीनं वळण लावलं ना तर आपलं आयुष्य जे आहे ते अगदी छान होतं. तर बघा सहसा काय असतं की कोणतीही नवीन गोष्ट जी आहे ती आपलं मन लवकर स्वीकारत नाही, परंतु बदल जे आहे ते झालेच पाहिजेत. तुम्ही अडून राहिलात म्हणून बदल व्हायचे काही टाळतात का, तर नाही. तर त्यामुळे बघा बदल जो आहे ना तो आपण नक्कीच स्वीकारला पाहिजे. आयुष्य सहज सोपं आणि बिना कटकटीचं जे आहे ते होण्यासाठी बघा आपण आपल्या डेली लाईफमध्ये देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच चेंज केल्या पाहिजेत. कोणत्याही बदलाकडे बघा जर तुम्ही सकारात्मक भावनेतून पाहिलात ना तर बदल जे आहेत ते निश्चितच आपण स्वीकारू शकू आणि आपल्या अंगवळणी जे आहेत ना त्या या सवयी नक्कीच पडतात, त्यातूनच आपली प्रगती जी आहे ना ती निश्चित होत असते. त्यामुळे ज्या डेलीच्या आपल्या रुटीन लाईफमधल्या गोष्टी असतात त्या आपण आनंदाने आणि अगदी प्रसन्न मनाने केल्या पाहिजेत. बाहेरचं जे अंगण आहे बघा ते सकाळी सकाळी मस्त असं झाडून वगैरे काढलं, सडा मारला, रांगोळी वगैरे काढली. त्यानंतर घर जे आहे ते स्वच्छ असं झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली आणि मग आता जी काही रात्री भांडी घासून ठेवलेली होती ती आता छान अशी वाळलेली आहेत. तर जर रॅकमध्ये हे लावून घेतलं ना तर मग किचन ओटा जो आहे तो रिकामा होतो आणि बाकीची कामे करायला किचन ओट्यावरती सोपं होतं. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा किचनमधलं जे काम आहे ते म्हणजे हे सगळी भांडी जी आहेत ना ती जागच्या जागी पालती वगैरे घालणे. सोहमला केलेला जो टिफिन होता त्याचीच आता भांडी जी आहेत ती शिल्लक आहेत, बाकी सगळी भांडी मी रात्री स्वच्छ आणि क्लीन वगैरे करून ठेवलेली होती. सकाळी संपूर्ण भांडी घासल्यामुळे एक फायदा होतो तो म्हणजे बघा की सगळी भांडी छान अशी वाळतात, भांड्यामध्ये पाणी वगैरे राहत नाही आणि ते तुम्ही रॅकमध्ये मस्त लावून घेऊ शकतात. जो आपण पेपर वगैरे टाकलेला आहे तो देखील ओला वगैरे होत नाही. सगळी भांडी बघू शकताय मस्त अशी लागलेली आहेत. भांडी वगैरे रॅकला लागल्यानंतर बघा एक वेगळंच समाधान असतं, कारण किचनमधलं एक काम आपलं हलकं होतं ते म्हणजे भांडे वगैरे जर व्यवस्थित घासली असतील आणि ती आपण वाळू वगैरे घातली असतील.
ठेवलं ना असं एकदाच काढलं की मिळतं. हा जो डब्बा आहे तो पण धुवून ठेवलेला आहे, याच्यात ठेवणार आहे पितांबरी. मस्त असं हे जास्वंदाचं फूल काल कळी आणलेली होती, तर आज मस्त असं बघा फूल उमललेलं आहे. एक जरी असं लाल फूल असेल ना तर छान वाटतं पूजा करायला.
गरम पाणी वगैरे घेतल्यानंतर 1 ते 1.5 तास मी काहीही घेत नाही. तर बघा घसा जो आहे तो थोडासा खरखर करत होता, त्यामुळे म्हटलं की चला थोडंसं कडक असा चहा जो आहे तो बनवूया. त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक वगैरे टाकलेलं आहे आणि आता बाहेर कोवळं ऊन जे आहे ते पडलेलं आहे. मस्त सकाळचं वातावरण आणि त्यामध्ये असा गरमागरम चहा.
आज हा पिकॉक ग्रीन कलर आहे, हा घालायचा आहे आर्याला ड्रेस. थांब ना, तिकडे बघ.
आर्याला बघा वेगवेगळ्या कलरचे 9 दिवस ड्रेस जे आहेत ना ते घालायला सांगितलेले आहेत. तर आज जो ग्रीन आहे तो कलर घातलेला आहे. तर तिला बघा 2 अशा पोनीटेल वगैरे घालून दिल्या ना तर तिला आवडतात, त्यामुळे हे जे काम आहे ते करायला लागतं. नाहीतर मग काय असतं, आपण जर त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर मग ते तसंच स्वतः करतात आणि मग स्कूलला जातात. या ठिकाणी बघा आर्याचा जो चेहरा आहे ना तो फुगा फुगल्यासारखा फुगलेला होता. तिला हे जे 2 जुट्टू पाडलेले होते ते आवडलेले नव्हते. परत तिनं हे जुट्टू जे आहे ते आरशात पाहिले आणि त्यानंतर काढून मग एकच जुट्टू जो आहे तो घातलेला होता. मुलांना असतं बघा की आपण काही केलं ते आवडत नाही, त्यांना त्यांच्याच पद्धतीचं आवडतं. एकाचा टिफिन झाला, तो टिफिन वगैरे घेऊन गेला. तर बघा आता आर्याला जो आहे तो टिफिन बनवलेला आहे. आर्यानं देखील हाच पराठा मागितलेला होता. परत पीठ वगैरे तिंबलं आणि तिच्यासाठी हे जे पराठे आहेत ते बनवले. 2 वगैरे ती खाऊन गेली आणि काही पराठे जे आहेत ते डब्यामध्ये तिला दिले. तर गरमागरम हे जे पराठे आहेत ते तुपाबरोबर मस्त लागतात, मुलांना अगदी आवडतात.
धर. जुट्टा चेंज केला का?
हो.
का?
ते अलगच दिसाय.
दोघांचा टिफिन वगैरे दिल्यानंतर मुलं स्कूलला गेलेली आहेत आणि आता रोजची जी देवपूजा आहे ती करायची आहे. बघा मुलं स्कूलला गेल्यानंतर देवपूजा जी आहे ना ती अगदी पद्धतशीर होते, कारण वेळ जो आहे तो भरपूर लागतो. मग सकाळी सकाळी धावपळीमध्ये वगैरे पूजा जी आहे ती करायला मला आवडत नाही. छान पद्धतीनं मन एकाग्र करून पूजा जर केलेली असेल तर मनाला प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे मी वेळ काढून पूजा जी आहे ती करते, कारण मला सकाळी छान असा वेळ जो आहे तो पूजेसाठी पाहिजे असतो, कारण पाठ वगैरे जे आहेत ते देखील आणखीन करायचे आहेत. तर पूजा जी आहे ती झालेली आहे, धूप वगैरे लावून घेत आहे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजेला सुरुवात करता बघा त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. दिव्याखाली थोडेसे तांदूळ वगैरे टाका, त्यानंतर दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. दिव्याला हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा ज्या आहेत त्या वाहा, फूल वाहा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करा. तर बघा अग्नी जी आहे ती आपल्या पूजेला साक्ष असते, त्यामुळे दिवा जो आहे तो आधी तुम्ही प्रज्वलित करा, त्यानंतरच पूजा जी आहे ती सुरू करा. पूजा जी आहे ती झालेली होती, आता लिंग पूजा वगैरे करून घ्यायची आहे.
हे बघा मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट जी आहे ना ती स्थायी नसते. दिवस जे आहेत ना ते नक्कीच बदलत असतात. ही गोष्ट जी आहे ती आपण मनाशी पक्की अशी बांधून ठेवली पाहिजे. कोणतेही अडथळे, आव्हाने, संकटे आणि समस्या यांना आपल्या दैनंदिन जीवनावर कधीही स्वार होऊ द्यायचं नसतं. तक्रारी जे आहेत ना ते करून त्यात काहीही बदल होत नसतात. बघा, स्वतःवर विश्वास ठेवणे हे प्रगतीचं पहिलं पाऊल आहे. कोणतेही निर्णय पूर्णपणे चूक किंवा बरोबर नसतो. निर्णय हा निर्णयच असतो आणि तो बरोबर आहे हे जे निर्णय आहेत ना ते घेणाऱ्याला सिद्ध करावं लागतंच. म्हणून घेतलेल्या निर्णयाबद्दल बघा कधीही खंत व्यक्त करू नका. तो बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी झटून कामाला लागा. तर बघा, हार मानणे हा पर्याय कधीच चांगला नाही. म्हणून लढत राहा, सकारात्मक विचारांची शिदोरी बरोबर घ्या आणि बघा अध्यात्म छंदांची जोपासना, आवडत्या व्यक्तीशी संवाद, स्वतःवरील जो विश्वास आहे तो सातत्याने बघा प्रयत्न हेच यशाकडे, सुखी आणि समाधानी आयुष्याकडे जाणारे महामार्ग आहेत हे तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा. तक्रारी प्रश्न वाढवतात. तर बघा, लिंगपूजा जी आहे ती दररोजची देवपूजा झाल्यानंतर मी करत असते आणि या ठिकाणी बघा रुद्राक्षाची जी माळ आहे ती जपायची आहे. गुरु जे आहेत ना त्यांच्याकडून दीक्षा वगैरे घेतल्यानंतर आपण लिंगपूजा जी आहे ती करू शकतो. जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि त्यानंतर बघा सुंदर अशी दिवसाची जी सुरुवात आहे ती होते.
हे आहे आर्याचा टिफिन रेडी.
सोहम जो आहे तो बघा बॅगमध्येच टिफिन जो आहे तो घेऊन जातो, मात्र आर्याला टिफिन बॅग जे आहे ना ते पाहिजे असते. तर वॉटर बॉटल आणि
टिफिन जो आहे तो आर्याला देऊन येते.
जा आता, बाय. बॅग कुठे आहे? आप्पाची. बाय आर्या. व्हॅन आली का? हा जा, बाय बाय.
आर्याला स्कूलला पाठवल्यानंतर तुळशीला जे पाणी आहे ते टाकायचं होतं, त्यानंतर सूर्याला जे जल आहे ते देखील अर्पित करायचं होतं. तर बघा, मुलांना स्कूलला पाठवताना घरातील दैनंदिन बाकीची जी कामे आहेत ती मी कशा पद्धतीनं करते हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमधनं शेअर केलेलं आहे. तर तुळशीची जी पूजा आहे ना ती बघा छान अशी सकाळी सकाळी केल्यानंतर मस्त वाटतं. तुळशीला जो दिवा आहे तो मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमिंगला लावते. तुळस देखील हिरवीगार अशी मस्त झालेली आहे, कारण आता पाऊस पडत आहे त्यामुळे मस्त अशी हिरवीगार ही तुळस झालेली आहे. मंजिरी देखील भरपूर अशा या आलेल्या आहेत, तर मला त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, वेळेवर या मंजिरी जी आहेत त्या देखील तुम्हाला काढाव्या लागतात. तर सुंदर असं सकाळचं वातावरण असतं, त्यामध्ये अशी दैनंदिन पूजा जी आहे ती केल्यानंतर आपला संपूर्ण दिवस अगदी फ्रेश आणि पॉझिटिव्ह असा जातो.
तुळस अगदी मस्त हिरवीगार अशी आलेली आहे, छान अशी तुळस आलेली आहे. सकाळची सुंदर अशी सुरुवात जी आहे ती झालेली आहे.
पहाटे 5 वाजल्यापासनं ते जवळपास 11 वाजेपर्यंत जे माझं दैनंदिन रुटीन आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.